सुनेनेच 300 कोटी रुपयांच्या संपत्तीसाठी आपल्या सासऱ्याच्या खुनाची सुपारी दिली आणि त्याला संपवलं. आपल्याच ड्रायव्हरला 1 कोटी रुपये देऊन तिनं सासऱ्याचा काटा काढल्याची घटना नागपूरमध्ये घडली. वरवर अपघात दिसणाऱ्या या प्रकरणाचा तपास करताना पोलिसांच्या मनात शंकेची पाल चुकचुकली आणि हा गुन्हा उघडकीस आला. पुरुषोत्तम पुट्टेवार, वय वर्ष 82, राहणार नागपूर असं मृत सासऱ्यांचं नाव आहे. 22 मे रोजी पुरुषोत्तम पुट्टेवार हे आपल्या घराबाहेर पडले. हातात एक पिशवी घेऊन ते रस्त्याच्या कडेनं चालत होते. तेवढ्यात काळजाचा ठेका चुकवणारा अपघात घडला. एक भरधाव कार पुरुषोत्तम यांना चिरडून निघून जाते. कारच्या धडकेत पुरुषोत्तम यांचा मृत्यू होतो. वरवर जरी ही घटना हिट अँड रन प्रकरण वाटू शकते, मात्र पोलिसांना एक संशय येतो आणि मर्डर मिस्ट्रीचा कट उघडकीस येतो. पुरुषोत्तम यांच्या कुटुंबात त्यांची पत्नी, मुलगी, एक मुलगा आणि सून आहे. मुलगा मनीष पुट्टेवार पेशानं डॉक्टर आहे. सून सरकारी नोकरी करते. कन्या योगिताचं लग्न झाले. पुरुषोत्तम यांनी वडिलोपार्जित तब्बल 300 कोटींची प्रॉपर्टी आहे. पुरुषोत्तम यांचा मृत्यू अपघातात झालं असं अनेकांना वाटलं, मात्र त्यांचा चुलत भावाला संशय आला. लागलीच त्यांनी वरिष्ठ पोलिसांची भेट घेतली आणि तिथून या प्रकरणाला दिशा मिळाली. या प्रकरणी प्रथम पोलिसांनी त्यांच्याच घरातील दोन कार चालकांना ताब्यात घेतलं. कसून चौकशी केली असता दोघं बोलते झाले. नीरज आणि सचिन अशी या कार चालकांची नावं. सचिनने सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरं दिली, मात्र पोलीस खाक्या दाखवल्यावर हा कट कसा रचला, कुणाच्या सांगण्यावरून रचला हे सर्व सांगितलं. पोलिसांनी पुरुषोत्तम याच्या सुनबाई अर्चनाला तत्काळ ताब्यात घेतलं. पुरुषोत्तम याच्या मृत्यूचा सगळा कट हा अर्चनानं रचला होता. कशासाठी तर सासऱ्याच्या वडिलोपार्जित 300 कोटीच्या प्रॉपर्टीसाठी. घरातील दोन चालकांना तिने तब्बल 1 कोटींचं प्रलोभन दिलं. एवढी मोठी रक्कम घेऊन दोघांचे डोळे फिरले आणि दोघांनी मिळून आपल्याच मालकाचा काटा काढला. पुरुषोत्तम पुट्टेवार हे आपली सगळी प्रॉपर्टी लेक योगिता आणि तिच्या मुलाच्या नावे करणार असल्याची कुणकुण अर्चनाला लागली होती. त्यानंतर अर्चनाच्या डोक्याचा पारा चढला. 300 कोटींच्या प्रॉपर्टीतून आपल्याला दमडीही मिळणार नसल्याचं लक्षात येताच तिचा तिळपापड झाला. म्हणून अर्चनानं दोन कार चालकांना हाताशी धरून सासऱ्यांचा जीव घेतला. अर्चनाला आता सासऱ्याचे पैसे मिळो न मिळो, तुरुंगाची हवा मात्र नक्कीच मिळणार आहे. Saprem Marathi bureau, Nagpur.
बघा, हे जे केस आहे, हे 22 तारीखला एक घटना घडली होती. त्या घटनामध्ये पुरुषोत्तम पुट्टेवार म्हणून आहे, त्यांचे निधन झाला होता. सुरुवातीला ही AD म्हणून दाखल झाली होती आपले अजनी पोलीस स्टेशनला आणि त्याच्यानंतर इन्व्हेस्टिगेशन याची इन्क्वायरी चालू होती, परंतु आम्हाला ही माहिती मिळाली होती की त्याच्यात काहीतरी घातपात झालेला आहे आणि जाणून बुजून असा एक ॲक्सिडेंट नाही आहे, ते त्याच्यात मर्डरसारखं हे दिसतो आहे. म्हणून आमचे अधिकारी त्याच्यात कामावर लागले होते, आमचे क्राईम ब्रांचचे, आणि ते पॅरलल इन्व्हेस्टिगेशनमध्ये त्यांना मग हे कळलं की this is a murder आणि मर्डर त्या अनुषंगाने त्यांनी पुढची कारवाई त्याची चालू झाली आणि त्याच्यात त्यांनी जे मेन आरोपी होते, काय कारण होता आणि त्यांनी जे डॉक्युमेंटरी आणि इतर एव्हिडन्स कलेक्ट केल्यानंतर त्यांना कळालं आणि त्या गुन्ह्यामध्ये आत्तापर्यंत आम्ही 6 गुन्हेगार जे आरोपी आहेत त्याच्यात अटक झालेली आहे आणि त्या आता इन्व्हेस्टिगेशन आमचे क्राईम ब्रांचचे PI ती सध्या करताय आणि ह्याच्यात जवळपास 17 लाखाची प्रॉपर्टी म्हणजे त्याच्यात कॅश आहे, गोल्ड आहे आणि कार्स पण ॲडिशनली 4 वाहन जप्त करण्यात आलेले आहेत, त्याच्यात 3 कार आणि एक स्कूटर पण आहे. ते असे सध्या प्रकार आहे.
या प्रकरणामध्ये हत्या करण्यापर्यंत पोहोचण्याचा मोटिव्ह काय होता? हे मास्टर माइंड किंवा जी सून आहे डिसीजची, तिचं कारण काय होतं? तिच्या मनामध्ये असा काय राग होता आपल्या सासऱ्याबद्दल?
मग आतापर्यंत जे आमच्या समोर जे कारण आलेलं आहे तो आहे प्रॉपर्टीच्या आणि ते वाद त्याच्या कोर्टात पण चालू आहे, सिव्हिल डिस्प्यूट त्याचे चालू आहे आणि एक प्रॉपर्टी त्यांची होती, त्या प्रॉपर्टी आता समोर आलेली आहे, ज्याची किंमत जवळपास 20 कोटीच्या पुढे आहे आणि त्याच्यात तो एक वाद होता आणि जी ही जे एक आरोपी आहे ते स्वतः एक गव्हर्नमेंट सर्वंट आहे आणि त्याचे जे बाकी ज्यांच्याशी कॉन्टॅक्ट झालेले आहे तर तेही आपण ते आणि त्यांनी ह्या केसमध्ये ॲक्टिव्हली भाग घेतलेला आहे, त्यांना आम्ही सर्वांना आरोपी याच्यात केलेला आहे.
याच्यापूर्वी पण 2 अटेम्प्ट झाले होते का याच वृद्धावर सेम पद्धतीने याच लोकांवर?
जी बरोबर आहे, त्याच्यात 2 वेळेस अटेम्प्ट झाला होता याच्यात आणि दोन्ही वेळेस ते जे समोर येत आहे की त्याला भीती दाखवण्याची होता, जर तो एक वेळेस बाहेर पडला याच्यातून डिस्प्यूटमधून तर ती प्रॉपर्टी बहुतेक त्यांच्याकडे आरामात येईल असं एक दिसतो आहे. परंतु तिसऱ्या अटेम्प्टमध्ये ते मरण पावले आहे आणि ते तिसरा हे होता त्यांच्या अटेम्प्ट याच्यात आहे.
मास्टर माइंड जे या प्रकरणातले आहे ते स्वतः क्लास 1 अधिकारी आहेत.
जे जसं मी बोललो की ती गव्हर्नमेंट सर्वंट आहे आणि त्याबद्दल आम्ही कारवाई आता करतो आहे.
सर, जी सुपारी देण्यात आली होती ती नेमकी किती होती सुपारी देण्यात आली होती?
हे जे आहे आत्तापर्यंत जे निष्पन्न झालेलं आहे, काही कॅश देण्यात आला होता आणि जो ज्यांनी तो घेतला होता, ज्याच्या मार्फतीने झाला होता, ते आहे आमच्याकडे कॉन्क्रीट इन्फॉर्मेशन.
अमाऊंट समोर असं किती मोठी पूर्ण सुपारी देण्यात आली?
बघा, हे जे आहे आत्ता जे ट्रान्झॅक्शन आहे ते आम्हाला दिसतोय. इतर पण गोष्टी आम्ही कॅल्क्युलेट करतो आहे की कसे कसे कोण आणि कसे झालेले आहे, हे सगळं आम्ही करतो.
यामध्ये अजून आरोपीची वाढ होऊ शकते का?
आम्ही अजून थांबलेलो नाही आहे की याच्यात अजून कोणी असू शकतोय का, परंतु आत्तापर्यंत जे आहे जवळपास 6-7 आरोपी यांच्या ॲक्टिव्ह पार्टिसिपेशन दिसतो आहे. अजून जर आम्हाला कळलं आणि निष्पन्न झाले तर आम्ही पुढची कारवाई चालू करू.
सर, याच्यात जो मृतक आहे त्याला अजून मुलगा आणि मुलगी आहे, त्यामुळे त्या सुनेनं याची हत्या करून ती प्रॉपर्टी सरसकट जर सुनेला मिळाली नसती, त्यामुळे ती जे कारण देतं सांगितलं, वाटत आहे तुम्हाला की याच्यात अजून काही दुसऱ्या बाजूने तपास व्हायला पाहिजे?
जसं मी सांगितलं, जे जसे जसे सर्कमस्टान्सेस आहेत सुरुवातीपासून आत्तापर्यंत आणि जसं हे घडलेले आहे आणि त्यांची जे कबुली जबाब आहे त्या सगळ्यांच्या आधारावर आम्ही हे केलं आहे.
तर यामध्ये संपत्ती जी सांगितलेली 20 ते 22 कोटी आहे की त्यापेक्षा जास्त आहे?
बघा, हे जे आमच्याकडे जो मेन कारण हे आहे आणि यांची अजून काय प्रॉपर्टी आहे, आमच्या पॅरलली काम चालू आहे त्याच्याबद्दल. ते अर्चनाचे भावाच्या
भावाचा रोल म्हणजे कटामध्येच रोल आहे. हे जो सार्थक जो ड्रायव्हर आहे तो ड्रायव्हर अर्चनाकडे लावणे.